Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये हगवणे कुटुंबाची बाजू मांडणारे वकील यांनी वैष्णवीवरती अतिशय धक्कादायक आरोप केले. ज्या कुटुंबाने महिलाचा छळ केला, तिला मानसिक त्रास दिला, तिला मारहाण केली, अशा हगवणे कुटुंबाला वाचवण्यासाठी वकिलांनी वैष्णवीवरतीच आरोप केले. हगवणेचे वकील म्हणतायत, वैष्णवीचे एका व्यक्तीबरोबर चॅटिंग चालू होतं आणि याबद्दलचे सर्व पुरावे आम्ही कोर्टात देणार आहे. या उलट ज्या दिवशी वैष्णवीने आपलं जीवन संपवलं त्या दिवशी घरामध्ये कोणी नव्हतं. म्हणजे या वकिलाचं म्हणणं आहे, वैष्णवीला दुसरं कोणीतरी मारलंय, मध्ये हगवणे कुटुंबाचं कोणतंही घेणं देणं नाही. पण आता हाच वकील अडचणीत सापडणार आहे, कारण की या वकिलाचे भयंकर कारनामे सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सांगितलेत. जो व्यक्ती आरोपींना वाचवण्यासाठी एखाद्या महिलावरती आरोप करतोय, अशा वकिलाचे कारनामे ऐकल्यानंतर आपल्यालाही विश्वास बसणार नाही. नेमका हा वकील Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये त्यांनी वैष्णवीवरती कोणते आरोप केले ते पाहू. त्यानंतर अंजली दमानिया यांनी या वकिलाची कशी पोलखोल केली ते पाहू.
तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंगबद्दल पोलिसांना सुद्धा 16 तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु साहेब, मारहाण जी झालेली आहे, मारहाण जी झालेली आहे, मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा.
मध्ये तिला मारहाण झाली.
मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये 324 ची मारहाण आहे. ती काय अशी 307 किंवा जीव घेणं हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. सासूनी एवढा त्रास दिला की तिला जीव द्यायची इच्छा झाली, हे सफिशियंट नाहीये. हे तारखेला घटना घडलेली आहे, त्याचा का तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही? मी जर 16 पासून तुमच्या ताब्यात आहे.
ती व्यक्ती कोण आहे?
आहे, नाव दिलेलं आहे तपास अधिकाऱ्यांना. ते नाव मीडियामध्ये आम्ही देऊ शकत नाही. त्या व्यक्तीला त्याचा त्यांनी शहानिशा करायला पाहिजे. तपास अधिकाऱ्यांना आम्ही नाव दिलेलं आहे, त्यांनी नाही दिलं तर अजून मी कस्टडीत आहे. विचारा आज जाऊन त्याला आरोपी. मारहाण केली का नाही केली ह्याच्यासाठी साहेब सीसीटीव्ही फुटेज जप्त झालेले आहेत. वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्स मधले आहेत, कशाचे आहेत, याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं. पाचही आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे.
हा Vipul Dushing कोण आहे? पोर्शेची आत्ताची मागच्या वर्षीची घटना ज्याच्यात ब्लड सॅम्पल बदलली गेली, त्याच्यातले जे एक डॉक्टर होते त्यांच्यासाठी लढणारे Vipul Dushing, त्या गजानन मारणेची केस लढणारे Vipul Dushing आणि या गजानन मारणेवर 6 FIR होत्या, त्यांच्यासाठी लढणारे Vipul Dushing. तर सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की खरं तर कुठल्याही वकिलांनी यांची केस हगवण्यांची लढली नाही पाहिजे. ती प्लास्टिकची छडी काय हत्यार आहे का? तिला नवऱ्याने थप्पड मारली म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स केला तर त्याचं पण समर्थन करतायत का? Vipul Dushing Saheb, you are an officer of the court. तुम्ही असं असताना वाटेल ते जे बोलला, तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्सचं समर्थन करताय का? ज्या पद्धतीने ते वैष्णवीबद्दल बोलले, इतकी की काल रात्रीपासून वैष्णवीच्या वडिलांचे, काकांचे, सगळ्यांचे फोन आले, ते इतके हतबल झालेत की, आणि हेच करण्याचा त्यांचा उद्देश होता. बार असोसिएशनला माझी कळकळीची विनंती आहे आणि महिला आयोगाला सुद्धा. पुणे कुटुंबाचे जे ऍडव्होकेट होते Vipul Dushing, यांनी जी स्टेटमेंट्स काल कोर्टात केली ती ऐकून इतका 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 संताप झालाय, माझाच नाही माझ्यासारख्या असंख्य लोकांचा, की मी ठरवलं आता आपण यांचा किसच करायचा, म्हणजे किसच पाडायचा, त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचा किस पाडायचा. त्यांनी असं म्हटलंय की प्लास्टिकच्या छडीने मारहाण केली याला हत्यारं म्हणायची का या प्लास्टिकच्या छडीला? तर Vipul Dushing साहेब, याला काय म्हणायचं दुसरं, त्याला दुसरं काय नाव आहे? हे हत्यार नाही का? कारण त्यांनी जर कोणाची हत्या होत असेल तर त्याला हत्यारच म्हटलं जातं. दुसरं म्हणाले की नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का? Vipul Dushing Saheb, you are an officer of the court. तुम्ही असं असताना वाटेल ते जे बोलला, तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्सचं समर्थन करताय का? डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरुद्ध जे कायदे आलेत त्याची काही कारणं आहेत. शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचंय की पुणे बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे, अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे. आणि कोण आहेत हे? आणि त्याच्यात ते तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतायत. आता म्हणून मी हे कोण वकील आहेत, काय काय केलंय या सगळ्या गोष्टीचा आता खुलासा करणार आहे. त्यांच्या स्वतःबद्दल बोलूया. 3 वकील आहेत, त्या तिन्ही वकिलांवर प्राणघातक हल्ला केल्याची एक केस होती आणि त्याच्यावर त्यांना बेल मिळाली होती. तर हा त्यांच्यावरचा पहिला गुन्हा. आता ते कोणाकोणाच्या केसेस लढतात त्याच्याकडे बघू, कारण मी माझं जे डोकं फिरलं होतं काल त्यांचं सगळं ते वक्तव्य ऐकून, मी म्हटलं आता लोकांपुढे जाऊ दे की हा Vipul Dushing कोण आहे.
त्यांनी 39 मुलींच्या मॉलेस्टेशनची केस होती. 39 मुलींच्या मॉलेस्टेशनची केस एका झेडपीच्या शाळेतली होती, जी प्रिन्सिपलनी एका शिक्षकावर केली होती. त्याच्यासाठी लढणारे आणि त्याला पॉक्सोतून सोडवणारे हे महादिग्गज विपुल दुशिंग. आता यांनी काय केलं होतं की त्या टीचरच्या विरुद्ध फक्त आधी एक्सप्लेनेशन दिलं नाही अरेस्टचं, म्हणून त्यांना सोडवण्यात आलं. हे इतके विद्वान आपले विपुल दुशिंग. दुसरी केस, तुम्हाला राहुल शेट्टीचं ते गाजलेलं प्रकरण कदाचित आठवत असेल लोणावळ्यातलं, त्याच्यातले जे 9च्या 9 अक्युज्ड सोडवले गेले होते त्यांना सोडवणारे विपुल दुशिंग. तिसरं, पोर्शेची आत्ताची मागच्या वर्षीची घटना ज्याच्यात ब्लड सॅम्पल बदलली गेली, त्याच्यातले जे एक डॉक्टर होते त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. चौथी केस, गँगस्टर गजानन मारणे, आपल्याला आठवत असेल की ज्यांनी वरात काढली होती जेलच्या बाहेर आल्यानंतर, जसं काही लढाईत जिंकून आले होते ते, त्या गजानन मारणेची केस लढणारे विपुल दुशिंग. आणि या गजानन मारणेवर 6 FIR होत्या, त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. पाचवा, गँगस्टर संतोष शिंदे आणि प्रवीण कुंजीर ही जी अप्पा लोंढे मर्डर केस होती त्या गँगस्टरसाठी लढणारे विपुल दुशिंग. आता हे विपुल दुशिंग येणार, वाटेल ते बोलणार, ती प्लास्टिकची छडी काय हत्यार आहे का, तिला नवऱ्याने थप्पड मारली म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स केला तर त्याचं पण समर्थन करतायत का? मला माध्यमांना सांगायचंय, विपुल दुशिंगांच्या घरी जा, त्यांच्या पत्नींना विचारा की यांनी जे आत्ता विधान केलंय ते तुम्हाला मान्य आहे का? आणि बार असोसिएशनला माझी कळकळीची विनंती आहे आणि महिला आयोगाला सुद्धा की हे वक्तव्य जे त्यांचं होतं डोमेस्टिक व्हायलन्सला समर्थन करणारं, याच्या बेसिसवर त्यांच्यावर सुओमोटो ऍक्शन घ्या. आता सुओमोटो नाही, मी तर तुम्हाला विनंती करतेय, तर तुम्ही ती विनंतीचा मान देऊन त्यांना त्यांच्यावर ऍक्शन, इन्व्हेस्टिगेशन, त्यांच्या वक्तव्यावर इन्व्हेस्टिगेशन, कारण कुठल्याही वकिलाला वाटेल ते कोर्टात बोलण्याला बिलकुल चाललं नाही पाहिजे. आणि काल ज्या पद्धतीने ते वैष्णवीबद्दल बोलले, इतकी की काल रात्रीपासून वैष्णवीच्या वडिलांचे, काकांचे, सगळ्यांचे फोन आले, ते इतके हतबल झालेत की, आणि हेच करण्याचा त्यांचा उद्देश होता. म्हणून मी असं ठरवलं की आता यांच्या प्रत्येक प्रकरणाचा मी केस काढणार आहे. आणि खरं तर मला वाटतं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की खरं तर कुठल्याही वकिलांनी यांची केस हगवण्यांची लढली नाही पाहिजे. असं असताना हे कोण आहेत हे वकील त्यांची, म्हणून मी तुम्हाला अख्खी कुंडली दिली, अजून मी खोदून देईन आणि अशा वकिलांची सनद रद्द झाली पाहिजे अशीच माझी मागणी आहे.